हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर आज नवरात्रीचा 3रा दिवस आहे आणि आज रंग आहे निळा. तर मी पण आज त्याच कलरची साडी घातली. असं प्रॉपर निळ्या कलरची साडी माझ्याकडे नाहीये, पण हा नेव्ही ब्लू कलर सुद्धा निळ्यातच मोडतो, तर चालतंय हे. आणि देवीसाठी जी माळ घालतात ना घटावरती, ती आमच्याकडे तरवडाच्या फुलांची घालतात, तर ते आणण्यासाठी मला आता जायचंय. सकाळचे 6:45 वाजलेत, अभिचं टिफिन पण बनवायचंय, खूप जास्त गडबड आहे. आणि हो, बेडरूमचा मेकओवर करणार आहे आज आम्ही, थोडेसे काहीतरी चेंजेस करणार आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला. आज कोणता पेपर आहे? हा, ही तरवडाचीच आहेत, पण आहेत का फुलं?
नाही.
पुढे बघून यायचं का आपण?
हा.
चल पुढे बघून येऊ.
अगं फुलं बिलं येत.
बघून येऊ, असले तर तिकडून आणू,
कुठून?
पुढच्या झाडावरून.
अगं चिखल नको खाली, चिखल ती गल्लीत आहे ना, शिमिटात तुझे भूत लागतात.
भूत.
हा.
चल,
काय लागतं ग?
माणसं राहतात.
काय लागलं त्याचा फोटो काय?
कशाचा?
तो
ते दिसणार नाही आपल्याला. काय आहे ते?
चिमणीचं घालतं.
चिमणीचं घरट आहे का?
हा. दोन तीन आहे, तीन. अजून नाही लागली. कुठं?
इथली घ्यायची का?
हा. हे तर लय भारी आहे. त्या झाडाला.
कुठं?
मम्मा, या बी मध्ये काय असतं ग? आण लवकर. हालतंय मम्मा.
तू नको, अरे नको तोडू साबी, आपल्याला त्याचे देव बाप्पाला हार बनवायचे. चल.
हा.
मला एक एक फुल काढून दे अभि, तू एक एक फुल काढ गौऱ्या. हा छान, थांब ना,
नाही निघत मला. मम्मा, माझा बर्थडे केव्हा येणार?
तुझा बर्थडे अजून लांब आहे. दे, हा दे, अजून फुलं काढ.
हे धर.
एक दे ना.
मला हार बनवायचा आहे.
तुला येत नसतो तो. एक एक हो अशी गाठ मारायची, एक एक. तुला येणार नाही गाठ मारायला, मला सोप कसं अवघड जातं. पण दोघं मिळून करू.
नाही.
हा फुल घाल आता ह्याच्यात, फुल घाल, तुला नाही जमणार अभि.
कुठे फुल देतो?
हा घाल बघ, बसलं बसलं बस.
कुठलं बोलू?
ओढ ना ओढ.
बसले. करायला.
चल बास आता आपण चल घटाला घालू.
आबीला येतात गंध लावतात.
आमच्याकडे ना घटाला अशी माळ घालतात आणि तुळशीला सुद्धा अशी माळ बनवतात, त्यामुळे मोठी मी घटाला बनवली आणि छोटी जी आहे ती तुळशीसाठी आहे. घटावरती जो कलश गाडगं ठेवलं जातं ना, त्यावरती आमच्याकडे कलश नारळ नाहीत ठेवत.
अरे तू असंच आहे का? नाही. असं टाकून देतोय. आता टाकून देतो. शिलाई आमचा. आणि
बाय बाय, नीट कर, बाय म्हण ना तू.
बाय बाय कर, बाय बाय.
बाय
बाय.
बाय.
एवढं सगळं झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी कानातलेच घातले नाही. काल ना मी टॉप्स घातले होते, छोटे टॉप्स असतात ना ते माझ्या चेहऱ्याला सूटच नाही होत, त्यामुळे म्हटलं ते चेंज करूया आणि हे आपलं मी नेहमी घालते ते घालूया. पण त्या ह्याच्यात घालायचीच विसरले आणि तसंच असे छोटे कानातले ना सूटच नाहीत होत, त्यामुळे मी अशा रिंग किंवा असे मोठे मोठे कानातले घालते, हेच व्यवस्थित वाटतात ना माझ्या चेहऱ्याला. आता भूक लागायला सुरुवात झाली आणि आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. तर म्हटलं चला बनवायला घेऊया, कारण वडे बनवायचे म्हटलं तर बराच वेळ जातो. साबुदाणा मी रात्रीच भिजत घालून ठेवला होता, काल सकाळी घातलेला पण शिल्लक राहिलेला आणि रात्री आणखी मी साबुदाणा भिजत घातला. यामध्ये मिरची कुटून घेतली आहे, 2-3 बटाटे उकडलेत, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ, एवढ्याच गोष्टी मी घालते. बऱ्याच जणींच्या कमेंट अशा आल्या की आम्ही या सगळ्या गोष्टी खात नाही, आजचा हा म्हणजे नवरात्रीचा हा उपवास आहे तो आम्ही फळांवरती धरतो, पण आमच्याकडे नाही तसं. आणि मला तर फळांवरती वगैरे जमणारच नाही. आमच्याकडे सगळेजण साबुदाणा, भगर, भगरीच्या दशम्या, डोसे या सगळ्या गोष्टी खातात. रात्री दशम्या बनवलेल्या आणि सारखी सारखी एकच गोष्ट पण खायला नको वाटते, त्यामुळे म्हटलं आज साबुदाणा वडे बनवूयात.
तर ठीक आहे, जास्त जरी वडे झाले ना आणि ते वडे असे तयार करून फ्रीजमध्ये ठेवले तरी तसेच राहतात. जेव्हा आपल्याला खायचे तेव्हा काढायचे, तळायचे. त्यामुळे जेवढा साबुदाणा आहे सगळंच मी करून घेते. उकडलेले बटाटे स्मॅश करून टाकायचे. व्यवस्थित उकडले नाहीत बटाटे, काही व्यवस्थित उकडले नाही, त्यामुळे चिरून घालते आता त्यांना.
द्या कुकरवर टाकली.
हिरवी मिरची, लाल तिखटाचे पण छान होतात वडे, कधी कधी करते मी तसे पण. आज हिरवी मिरची घालते थोडीशी, दरवेळेस वेगवेगळी टेस्ट बरी वाटते ना. थोडीशी आपली चटणी करायला ठेवते यातली, दह्याची चटणी करायची मला वड्यांसोबत खायला. जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट आहे तर तो थोडा घालते आणि मीठ. अभि आता स्कूलमध्ये त्याची एक्झाम सुरू आहे आणि 1:30 वाजतात त्याला घरी यायला. त्याला वडे वगैरे काही आवडत नाही, साबुदाण्याची खिचडी त्याला खूप आवडते. आल्यानंतर मी त्याच्यासाठी खिचडी बनवेल आणि आमच्यासाठी हे वडे. पीठ मळते, त्यानंतर दह्याची चटणी आपण बनवूया. पीठ मळून झाले, आता याचे वडे बनवायला सासूबाईंकडे देते, तोपर्यंत आपण बनवूया चटणी. आता ह्याचे वडे बनव. तर इथे हे दही मी रात्रीच लावून ठेवले आणि दही बघितलं किती मस्त झाले. तर विरजनासाठी थोडंसं यातलं काढून ठेवते, कारण पुन्हा दही लावायला आता दही नाहीये. आणि मग बाकीच्याची आपण चटणी बनवूया. यामध्ये आपल्याला थोडीशी मिरची घालायची, वडे सुद्धा तिखट झाले असणार त्यामुळे थोडीशीच मिरची इथे घातली आहे. साखर भरपूर घालायची कारण वडे तिखट असतात, आंबट गोड तिखट असं छान वाटतं ते खायला, त्यामुळे साखर मी भरपूर घातली त्यामध्ये. त्यानंतर मीठ आणि आपलं शेंगदाण्याचं कूट. तर आम्ही गाड्यावरती जे वडे खायचो ना पुण्यात असताना, तिथं अशाच पद्धतीची चटणी मिळायची, आंबट गोड तिखट. आणि त्याच पद्धतीने मी 2-3 वेळा ट्राय केली घरी आणि नंतर समजलं मला की कशी बनवायची चटणी. तर या सगळ्या गोष्टी त्यामध्ये घातलेल्या असतात आणि खूप मस्त लागते ही चटणी वड्यासोबत. तर हे जे तेल आहे ना, हे शेंगदाण्याचं तेल आहे. आम्ही उपवासासाठी एक तर शेंगदाण्याचं तेल नाही तर तूप याचा वापर करतो. आपलं जे रेग्युलर तेल मिळतं ना सूर्यफुलाचं वगैरे, ते नाही वापरत.
जसे जसे तळले जातील तसे तसे गरमागरम खायचे. आणि जे वडे फुटतात ना तळताना, त्यासाठी सुद्धा मला एक मस्त अशी ट्रिक माहिती आहे, ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. थांबा, आधी तेल तापू द्या. वडे पण होत आहेत तिकडे बनवून. हे जे वडे आहेत ना, असे जाड जाड नाही ठेवायचे. जाड जाड ठेवले तरी ते फुटतात. आणि पुढे आणखी एक ट्रिक सांगते तुम्हाला मस्त. तर थोडे थोडे असे दाबून वडे, तेल तापले का चेक करू, नाही तापलं अजून, थोडं थोडं दाबून टाकते हे बटाटा. तर साबुदाणा वडा फुटू नये किंवा त्याचा कलर छान असा डार्क ब्राऊन यावा ना, यासाठी असं करतात जे गाड्यावरती तळतात ना. एकदा आम्ही साबुदाणा वडे खायला तिथे थांबलेलो, त्यावेळेस मी पाहिलं ते काय करायचे, थोडंसं 5 मिनिट वडे तळून घेतले ना, एवढा डार्क ब्राऊन कलर त्याला येत नाही, थोडासा कलर येतो. त्यानंतर ते काढून घेतात बाजूला आणि दुसरे वडे तळून घेतात. ते तळलेले वडे बाजूला काढून घेतले, ते पण त्याच अर्धवट अर्धवट तळून घ्यायचे. आणि मग पहिले आपण जे अर्धवट तळलेले वडे बाजूला काढलेत ना, ते पुन्हा तेलामध्ये टाकतात आणि तळून घेतात. असं केलं की वडे अजिबात फुटत नाही, त्यातून असं साबुदाणा बाहेर येत नाही आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी वडे होतात. त्यामुळे जर तुम्ही कधी केलं नसेल ना, त्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. कलर पण छान येतो, फुटत नाहीत आणि एकदम क्रिस्पी वडे बनतात. तर हे पण माझे थोडेसे थोडेसे तळून झाले ना, मी बाजूला काढून घेणार आहे आणि मग दुसरे वडे तळते. असंच जर आपल्याला वाटत असेल ना ब्राऊन ब्राऊन कलर पाहिजे आणि त्यासाठी आपण खूप वेळ तळत बसलो तर हमखास वडे फुटतात. आणि काही जणांचं मी असं बघितलं, वडे फुटल्यानंतर ते तोंडावरती सुद्धा तेल उडले, त्याच्यामुळे खूप वेळापर्यंत तळायचं नाही. हे अशा पद्धतीचा कलर झाला वड्यांचा की काढून घेते बाजूला आणि तोपर्यंत दुसरे वडे मी तळून घेते. ते पण असं थोडंसं दाबते, कारण थोडेसे जाड जाड झालेत ते, त्यामुळं थोडंसं दाबून टाकते. तर हे जे वडे आहेत ना, अशा पद्धतीने मी अर्धवट तळून बाजूला काढून घेतले होते आणि हे जे कढईत आहेत हे दुसऱ्यांदा टाकलेत. अजून पण डार्क होऊ शकतात ते, पण मी काढून घेते. आता तळून झालेत, काही गरज नाही अजून जास्त तळायची. तर हे वडे मी बाजूला काढून घेते आणि हे जे अर्धवट तळलेले आहेत ना, ते पुन्हा मी तेलामध्ये टाकणार.
वडे तुम्ही सगळ्यांनीच कधी ना कधी बनवले असतील, तुम्हाला माहिती आहे कसे बनवायचे ते. तर मज्जा सांगते एक तुम्हाला. माझी एक नणंदबाई आहेत, त्या मला म्हणल्या वडे किती तेलकट होतात साबुदाण्याचे वडे. मी म्हणलं नाही, वडे कुठे तेलकट होतात. तर म्हणे नाही नाही आम्ही केले तर खूप तेलकट झाले. म्हटलं कसं केले तुम्ही वडे? तर म्हणे मी खिचडी हलवली, नंतर त्याला असं गोल गोल केलं आणि तळलं. मग तेलकट होईल नाही तर काय होईल. त्यांना माहितीच नव्हतं की नक्की वडे कसे बनवतात. लहान असतील बहुतेक त्या, त्यावेळेस त्यांनी बनवले असतील ते. तर त्या मला अशा माझ्याकडे भरपूर स्टोरी आहेत, मी दररोज तुम्हाला एक एक स्टोरी सांगेल कुणाची तरी. तर चला, वडे चटणी आपलं सगळं काही तयार आहे. जसे जसे माझे होतील ना तसे तसे एक एक जणाला देऊन घेते आणि त्यानंतर मी सुद्धा जेवण करेल, म्हणजे फराळ करेल. आता सकाळची झाली संध्याकाळ, कितीही नाही नाही म्हणलं ना तर दुपार झाली की म्हणण्यापेक्षा जेवण केलं की लगेचच डोळे झाकायला लागतात. तर आत्ता 4:30 वाजलेत. तुम्ही जर माझ्या घराचा व्हिडिओ पाहिला असेल किंवा कोणताही जनरल तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की माझ्या घरामध्ये शहाबादी फरशी आहे. तर थांबा तुम्हाला दाखवते. ही अशा पद्धतीची शहाबादी फरशी आहे. मी असं प्लॅनिंग केलेलं की फरशी चेंज करायची आणि इकडे आपल्या टाईल्सची टाकायच्या म्हणून, पण आम्हाला ना हे कार्पेट एकदम स्वस्त मिळालं. म्हणजे ना हे 1500 रुपयाचं कार्पेट आहे एका रूमचं. आता कार्पेट स्वस्त मिळालंय तर म्हटलं जाऊ देत, टाकूया. 1-2 वर्ष गेलं तरी पैसे वसूल आहेत, त्यामुळे ते आत्ता आम्ही टाकणार आहे. तुम्हाला ज्या गोष्टी आहेत ना, कपाट, टेबल हे आम्ही इकडे तिकडे सारून ठेवलं तरी चालेल, पण हे जे बेड आहे तो खोलून आम्हाला बाहेर नेऊन ठेवायचं आहे. त्यात बऱ्याचशा वस्तू भरून ठेवलेल्या आहेत, तर ते सगळं आम्हाला आत्ता बाहेर न्यावं लागेल. असंही आम्ही बेडवर झोपत नाहीच आहे, खालीच झोपतोय, नवरात्र सुरू आहे त्यामुळे. पण बघू कसं होतंय. एखाद्या वेळेस आम्ही जोडेल किंवा जोडणार पण नाही. तर आता आम्ही कामाला लागतो.
मग घे ना, उचल ना, तुला कुठे ठेवायचं तिथं.
अहो धरू लागा, तिकडून घ्या ना.
मी ते दिसतोय ना. हो नको ना.
हो अहो घ्या, हो तुम्ही दिसला तर काय फरक पडेल हो.
हो
हे कार्पेट आमच्या आहोंच्या आवडीने आणलेलं आहे आणि जिथून त्यांनी आणलंय ना त्या भैयांनी यांना सांगितलं होतं की कार्पेट टाकण्याआधी अशा प्रकारच्या ज्या पिशव्या असतात त्या कट करा आणि खाली टाकून घ्या. असं केल्यामुळे काय होईल, जे खरबडीत जागा वगैरे आहे ना त्यामुळे कार्पेट खराब होणार नाही आणि ते व्यवस्थित राहील. तर फायनली आत्ता आमचं काम पूर्ण झालंय. माझ्या अवताराकडे लक्ष देऊ नका, कारण दुपारपासून आम्ही हेच करतोय. जेवण वगैरे करून घेतलं, थोडं काही राहिलं होतं ना ते जेवणानंतर आम्ही केलं. तर आता तुम्हाला दाखवते माझी बेडरूम कशी दिसतीये.
तर तुम्हाला दाखवली होती मी आधी फरशी कशी होती आणि मला तर खूप जास्त आवडले हे. मी सांगितलं होतं त्यांना ना, जर तसं नाही मिळालं, थोडंसं वेगळं आहे, पण एकदम छान वाटतंय आणि किमतीच्या मानाने तर खूपच भारी लुक आलाय रूमला. आता संपूर्ण बेडरूम तर मला इथे नाही दाखवता येत आहे, पण हे असं काहीतरी दिसतंय. कशी वाटते? ए त्याच्यावरती नसतं बसायचं, देव बाप्पा आहे ना. उतर खाली, उतर, घट बसले सगळे तुला म्हणते ना, ऐकत नाही बाळ, उतर. चल आपली रूम दाखव सगळ्यांना. उतर ना, नाही उतरणार? उतर, दाखव आपली कसं काय आपण कार्पेट बसवलं. ए बिला, का रुसलाय तू? काय गंध लावलायस आणि काय करतोय, कसं बसलाय म्हणतीन तुला बाळ. <laughs> आम्ही ना साईडला सुद्धा अशी पट्टी कट करून बसवली आहे, त्याच्यामुळे एकदम ते जशी फरशी असते ना त्याच टाईपमध्ये दिसतंय, वेगळं काही नाही. आता टिकतंय किती दिवस हे माहिती नाही, कारण की थोडीशी खरबडीत आमची फरशी आहे, पण खाली पिशव्या टाकल्यात आणि खूप जास्त असं ओजाची वगैरे इथे काही नसणार आहे, त्याच्यामुळे मला वाटतंय टिकेल. आता तरी छान झालंय. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.